श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा मैत्रिणींनो, आज आपण एक महत्त्वाचा विषय बघणार आहोत की कुटुंबातील दुःख आणि गरिबी कशी दूर करावी याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर आता तुम्ही म्हणसाल की स्त्रियावरतीच का ही जबाबदारी असते, तर खरं तर स्त्रियांच्याच हातामध्ये सामर्थ्य आहे जे कुटुंबाच्या भविष्याला आकार देऊ शकतं. आज मी तुम्हाला तीन अशी कामं सांगणार आहे की जर आपण प्रत्येक स्त्रियांनी महिलांनी केली, घरामध्ये प्रत्येक प्रत्येक घरातील स्त्रियांनी केली तर कुटुंबातील दुःख, गरिबी, दारिद्र्य, इडापिडा हे सर्व ह्या ज्या गोष्टी आहे, नकारात्मकता आहे तर ती दूर होऊ शकते. तर अशी कोणती कामं आहे तर ती आपण जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती हा व्हिडिओ नवीन बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, घरातील आर्थिक पहिलं काम म्हणजे आर्थिक नियोजन. आता घरातील आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी स्त्रियांनी बजेट तयार करणे शिकले पाहिजे. कमाई किती आहे, खर्च कुठे होतो हे कळालं तर गरजेनुसार खर्च नियोजन करणं आपल्याला सोपं जात असतं. उदाहरणार्थ महत्त्वाच्या गोष्टीवर आपण खर्च करणे, मुलांचं शिक्षण, आरोग्य आणि बचत, उरलेले पैसे थोडेफार वेगळे ठेवून बचत करायला सुरुवात करा. महिलांनी स्वतः छोटासा का होईना परंतु व्यवसाय सुरू करून घराच्या आर्थिक उन्नतीस आपल्याला हातभार लावायचा असतो. पहिले काळात असं म्हणत होत्या बायका की आता आपल्या आजी ह्या ज्या वयस्कर व्यक्ती आहेत तर त्या देखील म्हणत होत्या की नवऱ्याचं मी पीठ असलं तर आपलं मीठ तरी असावं. त्यामुळं आपण काही ना काहीतरी आवर्जून का कोणताही व्यवसाय करा, अगदी काही असो, टिफिनचे डबे करा, परंतु आपण आपले स्वतःचे जर शंभर पन्नास रुपये जर कमवले तर आपल्या पतीला तेवढाच आपला हातभार लागू शकतो. उरलेले थोडेफार पैसे ठेव वेगळे ठेवून बचत करायला सुरुवात करा. महिलांनी स्वतःचा छोटा का होईना व्यवसाय आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे आपण जो जो काही व्यवसाय करू तर त्या व्यवसायातून आपल्याला थोडेफार पैसे मिळतील आणि आपल्या जे पैसे आलेले आहेत तर ते आपल्या पतीला त्याचा आपला हातभार लागू शकतो आपल्या संसारामध्ये. त्यानंतर दुसरं काम म्हणजे शिक्षणाला प्राधान्य द्या. शिक्षण ही हीच प्रगतीची गुरुकिल्ली आहे. कारण स्वतः शिकायचं आणि मुलांना शिकवायचं. मुलावर शाळेत शालेय शिक्षणाबरोबरच चांगल्या सवयी आणि मूल्य संस्कार रुजवा. त्यांना चांगलं वळण लावायचं असतं. मुलांना कष्टाची किंमत शिकवा. आपण जी काही कष्ट करतो, मेहनत करतो, त्यांचं त्यांना लहान मुलांना सांगा की हे असं केल्यानं असं होतं म्हणून आपल्या कष्टाची त्यांना जाणीव करून द्या की जेणेकरून ते व पुढे जाऊन वाईट मार्गाला लागणार नाही किंवा त्या वाईट कोणतंही वळण त्यांना लागणार नाही. पहिल्यापासून खरं तर आता मी म्हणणार नाही की तुम्ही त्यांचे लाड करू नका का हे करू नका, परंतु आपल्याला वेळ बघून सर्व गोष्टी करायच्या असतात. आता जसं म्हणतात ना, जसं वारं असलं तसं उपणायचं. आणि मुलांनी कोणतीही गोष्ट जर आपल्याला मागितली तेव्हा कधीच त्यांना द्यायचं नाही, थोडंसं त्यांना हे करायचं आहे आणि नंतर द्यायचं आहे, कारण त्यांनाही त्या गोष्टीचं, त्या पैशाचं, वेळेचं महत्त्व हे कळालं पाहिजे. अगदीच लहान मुलं असतील तर ठीक आहे, परंतु ज्यांना समजतं त्यांना आवर्जून अशा गोष्टी आपण त्यांच्याबरोबर करायला पाहिजे. तिसरं काम म्हणजे सकारात्मकता आणि एकता. कुटुंबातील सुखदुःखात एकत्र असणे महत्त्वाचं आहे. घरात शांतता आणि प्रेमपूर्ण वातावरण ठेवावं. एकमेकाने एकमेकांना पाठिंबा दिला तर अडचणीवर मात करणे अगदी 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 काय अगदी शक्य असतं, कारण अगदी सोपं जातं आपल्याला ते. तर महिलांनी स्वतः सकारात्मक राहून कुटुंबातील सदस्यांना प्रेरणा द्यावी. हे तीन सोपे कामे आर्थिक नियोजन, शिक्षणाला प्राधान्य आणि सकारात्मकता यामुळे घरात समाधान, आनंद आणि भरभराट येते. आपण स्त्रिया घराचा खरा पाया आहोत आणि आपल्यामुळे घराचं भविष्य हे उज्ज्वल होऊ शकतं. तर अशा गोष्टी आपण जर केल्या, बरंच काही आहे. तुम्हाला जर ऐकायला आवडलं तर मी नक्की शेअर करेन तुमच्याबरोबर. आता अचानक काही वेळा असंही होत असतं की आपल्यावरती आपलं खूप चांगलं सुरू असतं, परंतु काही वेळा आपल्याला काही गोष्टींना सामोरं जावं लागतं. तर त्या गोष्टी कशा हँडल करायच्या, कमी बजेटमध्ये कसं आपल्याला घर चालवायचं किंवा काय करायचं, त्यामधून आपल्याला आपण जर आर्थिक अडचणीमध्ये असोल असाल किंवा काही तुम्हाला जर कोणतं दुःख अडचण असेल तर त्यामधून आपल्याला स्वतःला कसं सावरायचं आहे, कोणाचा पाठिंबा नसेल तर आपण कसं उभं राहायचं आहे. जरीही आपण हारलो तरीही आपल्याला खाली पडलो तरी आपल्याला नव्याने परत उठून उभं राहायचं आहे आणि न हारता न थकता परत नव्याने जिद्दीने आपल्याला कोणतीही गोष्ट, एकच गोष्ट करायची, परंतु ती मनापासून आपल्याला करायची आहे. पूर्ण नव्याण्णव टक्के आपल्याला त्याला प्राधान्य द्यायचं आहे की मला ही गोष्ट करायचीच आहे आणि मी ही करणारच, हे असं माझं ध्येय आहे आणि मी तिथपर्यंत माझं मी प पोचणारच आहे. कुणी साथ देवो ना देवो, आपण आपल्या स्वतःच्या पायावरती, आपण स्वतःच्या हिमतीवरती उभं राहायचं असतं. आता श बरोबर आहे की आपल्याला साथ असली तर आपण थोडं दोन पाऊल पुढे जाऊ शकतो, परंतु जर आपल्याला मागे जर साथ देणारं कोणी नसेल तर त्याला नाविलाज असतो. कारण आपलं आपलं आपण आपलं आणि समोरच्यांचं जर पटतच नसेल तर त्याला नाविलाज असतो. त्यामुळे आपण आहे त्या परिस्थितीमध्ये परत आपल्याला नव्याने उठून परत काहीतरी तुम्हाला जी काही गोष्ट शक्य आहे, तुम्हाला जे येत असेल ते तुम्हाला आवर्जून करायचं आहे आणि त्या कामाला तुम्हाला नव्याण्णव टक्के व शंभर टक्के तसे तर द्यायचे आहे, परंतु एक टक्का आपल्या मनामध्ये कुठेतरी काहीतरी विचार येत असतात तर ते आपल्याला सोडून द्यायचे आहे आणि आपल्याला त्या गोष्टीला एक महत्त्व द्यायचं आहे की मला हे माझ्या आयुष्यामध्ये करायचं आहे. आणि बऱ्याच वेळा आपल्याला असंही बोललं जात असतं की याच्याकडनं काय होतं किंवा हा काय करतो किंवा तुला काय येतं, असे प्रश्न हे प्रत्येक घरामध्ये प्रत्येक कुटुंबामध्ये असतातच आणि प्रत्येकांनाच हे ऐकायला भेटत असतात. तर आपल्याला त्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं नाही, ऐकताना मात्र लक्ष द्यायचं, परंतु ते लक्षात ठेवून आपल्याला आपल्याला जे काय करायचं आहे तर आपलं जे ध्येय आहे, जे आपलं गोल आहे, तर आपल्याला सर्वात पहिले तसा शब्द आल्यानंतर आपल्याला एक गोल ठरवून घ्यायचा आहे की मला हे करायचं आहे. आणि जो व्यक्ती आपल्याला म्हण बोलतो आहे असं तर ते त्याला आपल्याला परत उलट उत्तर द्यायचं नाही. शांतपणे शांत राहून आपल्याला ते ऐकून घ्यायचं आहे आणि आपल्याला त्यावरती करून दाखवायचं आहे की मी काय करू शकतो किंवा मी काय करू शकते, असं तुम्हाला मनामध्ये ठरवून तुम्हाला तुमच्या संसारामध्ये तुमच्या घरामध्ये तो तुम्हाला प्रगती करायची आहे, पुढे जायचं आहे. सोबतच आपल्या मुलांनाही सांभाळायचं, आपल्या पतींनाही सांभाळायचं, आपलं घर सांभाळून आपला संसार देखील आपल्याला सांभाळायचा असतो. कारण स्त्री ही पतीची, पत्नी ही स्त्री पतीची अर्धांगिनी असते. जशी महादेवाला पार्वती मातेची साथ असते त्याचप्रमाणे आपणही आपलाही जोडा आपण जेव्हा सात फेरे घेतो तर ते वचन तेच असतं की सात जन्माचं. नवऱ्याला मात्र कधीही कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला सोडायचं नाही. चांगली वेळ असो वाईट वेळ असो, एकमेकांनी दोघांनाही एकमेकाला साथ द्यायची असते किंवा रागराग करून चिडचिड करून भांडणे करून काहीही होत नसतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ह्या तीनच गोष्टी तुम्हाला मला तुमच्याबरोबर शेअर करायच्या होत्या. यावरती तुम्हाला असे विषय घेऊन आले तर आवडेल का मला कमेंटमध्ये आवर्जून सांगा, त्यावरतीही मी व्हिडिओ नक्की बनवण्याचा प्रयत्न करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती, कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.